नमस्कार, मी डॉक्टर गीतांजली सुद्दलवार, यवतमाळ. Ranggandh Kalasakt Nyas चाळीसगाव यांच्या प्लॅटफॉर्मवरून एका कवितेचं वाचन मी आज आपल्यासाठी करते. सध्या सगळीकडे भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. वारीची सुरुवात झालेली आहे, एकादशी जवळ येते आहे. विठ्ठल रुक्माई आपलं अत्यंत आवडतं दैवत, इतकं जवळचं की अरे विठुराया अशी हाक मारतो आम्ही विठ्ठलाला. आपण आपलीच वाटतात ती, आपल्याच घरातली, आपल्या अत्यंत जवळची. म्हणूनच कदाचित आपल्या मानवी भावना मानवी भावनांच्या पातळीवर जाऊन त्यांच्यावर अनेक लेख, कविता लिहिल्या गेल्यात. अशीच एक सुंदर गोड कविता मला आज व्हॉट्सअपवर वाचायला मिळाली आणि मी तुम्हा तुमच्यासाठी ती घेऊन आली. विठोबाई रुक्मिणीला खूप कामं सांगतो, विठोबाई रुक्मिणीला खूप कामं सांगतो आणि तिच्यावर थोडा रुबाबही गाजवतो आणि तिच्यावर थोडा रुबाबही गाजवतो. सकाळीच म्हणाला विठुराया, रुक्मिणी आज जरा नीट कर सडा सरवण, आपल्याकडे येणार भक्त सर्वजण. विठोबा म्हणतो रुक्मिणीला, भक्तांची विचारपूस जरा अगत्याने कर, अगं हेच तर त्यांचं माहेर घर. भक्तांची विचारपूस जरा अगत्याने कर, अगं हेच तर त्यांचं माहेर घर. विठोबा म्हणतो जनीची कर ना तू वेणी फिणी. विठोबा म्हणतो जनीची कर ना ग तू वेणी फणी, अगं एकटी आहे एक अगदी, तिला या जगी नाही कोण. रुक्मिणी उद्या तर घाल तू पूर्णावरणाचा घाट, रुक्मिणी उद्या तर घाल तू पूर्णावरणाचा घाट, उद्या आहे बार्शीच्या भगवंताच्या स्वागताचा थाट. एका मागोमाग एक सूचना ऐकून रुक्मिणी आता रुसली आणि रागा रागाने गाभाऱ्याबाहेर जाऊन बसली. सारखं आपलं याचं भक्तन भक्त, सारखंच याचं आपलं भक्तन भक्त, मी काय कामालाच फक्त. भोवती याच्यासारखा भक्त आणि संत मेळा, काय तर म्हणे विठू लेकुरवाळा. भोवती याच्यासारखा भक्त आणि संत मेळा, काय तर म्हणे विठू लेकुरवाळा. भक्तांनाही काही माझी गरज नाही आहे, भक्तांनाही काही माझी गरज नाही आहे, कारण तोच त्यांचा बाप आणि तोच त्यांची आई, कारण तोच त्यांचा बाप आणि तोच त्यांची आई. कधीतरी करा जरा माझीही चौकशी, कधीतरी करा जरा माझीही चौकशी, भक्तांच्या सरबराईत दमलीच का जराशी. मी आता मुळी जातेच कशी इथून, बाहेर जाऊन याची गंमत बघते तिथून.
आता तरी याला माझी किंमत कळेल, आता तरी याला माझी किंमत कळेल आणि मग हळूच नजर इकडे वळेल, आणि मग हळूच नजर इकडे वळेल. विठू जरी आहे साऱ्यांची माऊली, विठू जरी आहे साऱ्यांची माऊली, भगवंताच्याही मागे असते लक्ष्मीची सावली, भगवंताच्याही मागे असते लक्ष्मीची सावली. धन्यवाद.